हे बघा, आपण आता बघतोय कोकणातील सुप्रसिद्ध व्याघ्रेश्वर धबधबा आणि तुषार उडतात पाण्याचे आणि कसला प्रवाह आहे बघा, जबरदस्त. वा वा वा. नमस्कार, मी Siddhesh Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता आपण जाणार आहोत निसर्गरम्य अशा Manche गावामध्ये आणि Manche गाव हे देवगड तालुक्यामध्ये येतं आणि या गावामध्ये सुप्रसिद्ध असा कोकणातील सुप्रसिद्ध असा व्याघ्रेश्वर धबधबा आहे, तो सुद्धा आपण बघणार आहोत. आणि या गावाबद्दल आपण माहिती घेऊया, कशा प्रकारचं हे निसर्गरम्य गाव आहे ते, आणि त्या ठिकाणी जाऊन आपण हे गाव बघूया आणि तिथला हा निसर्गरम्य असा व्याघ्रेश्वर धबधबा बघूया, जो आता पावसामध्ये प्रवाहित झाला आहे आणि या ठिकाणी पर्यटकांची खूप सारी गर्दी असते. तर आता आपण त्या ठिकाणी जाणार आहोत आणि पाहणार आहोत कशा प्रकारे Manche गाव आहे ते. तर Manche, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी आपण जाणार आहोत. तर आता आपण पोहोचलोय Mancheला. हे बघा, Manche तिठा. आता मग गावामध्ये चाललो, इकडे बोर्ड सुद्धा. तर आपण जेव्हा गावात येतो ना तेव्हा म्हणजे इकडे उतार चालू होतो, वरून उतार चालू झाला आणि उताराच्या स्टार्टिंगलाच हे सुंदर असं छोटंसं मारुती मंदिर आहे आणि इकडे आपले मारुतीराय आहे तिकडे मस्त. आणि हे पण काचात कोरलेलं आहे, म्हणजे घुमटी काचात कोरलेली आहे तेव्हा, नंतर त्याला आता प्लास्टर बिस्टर केलं आहे, पण ही मस्त जागा आहे. आणि हे बघा दगड आहे, म्हणजे हा प्रॉपर आपला लाल चिरा, चिरा जिथून निघतो त्या तसा दगड आहे, लाल दगड, आणि त्या दगडात कोरलेलं मंदिर आहे. आणि आता त्याला छत केले मस्त. तर मारुती मंदिर. आणि आता आपण चाललोय गावामध्ये, इकडे खाली गाव, अप्रतिम असं गाव आहे Manche. तर आपण त्या गावामध्ये जाऊया आणि तिथला निसर्ग बघा, सुंदर वाटेल. ते मंदिर होतं मारुती मंदिर आणि इथून आता खाली उताराने आपण खाली गेल्यानंतर गावात जाणार. आणि या मंदिराच्या बाजूला इकडे आवाज येतो ना, तो आहे इथला प्रवाह, वहाळ. हा बघा इकडे, हा पुढे खाली गेलाय. हे बघा, सध्या पाऊस पडतो त्यामुळे मस्त पाणी आहे, सुंदर स्पॉट आहे, अप्रतिम अप्रतिम अप्रतिम, मस्त वाटलं. सध्या कोकण म्हणजे स्वर्ग. पावसामध्ये कोकणात कुठेही फिरा असं वाटेल ना, माइंड ब्लोईंग. चला तर आता आपण गावामध्ये जाऊया आणि धबधब्याचा आनंद घेऊया. आज रविवार आहे त्याच्यामुळे गर्दी असणार, बघूया.
आता आपण गावात पोचलो आणि हे आहे श्री केळांबिका देवी प्रवेशद्वार. आता आपण आतमध्ये मंदिरात जाऊया. तर आता आपण आलोय मंदिरात. हे बघा, मस्त खाली शेतीचे मळे आहेत आणि या मळ्याच्या बाजूला म्हणजे इकडे वाडी पण आहे, घरं आहे तिकडे. ही सर्व वाडी आहे त्यांची आणि या वाडीमध्येच हे मंदिर आहे. आणि आत्ता आपण आलो आहे इथल्या केळांबिका देवी मंदिरामध्ये. हे बघा, पुरातन मंदिर आहे सुद्धा. आणि हे आहे तिथले तरंग, 5 तरंग आहे तिकडे. आणि हे भावका देवी मंदिर बाजूचं, या मंदिराच्या बाजूलाच भावका देवी मंदिर आहे. सुंदर. आणि हे मंदिर म्हणजे जुनं 250-300 म्हणजे जेव्हा त्याची स्थापना झाली तेव्हापासूनचं मंदिर आहे. कारण हे मोठमोठे चिरे आहे त्याच्या कंपाऊंडला. हे बघा, ही चिऱ्याची साईज बघून तुमच्या लक्षात येईल हे कंपाऊंड आहे ते खूप जुनं आहे. म्हणजे हे छोटे छोटे दिसतात ते हल्लीचे आहेत, पण हे बघा, हे मोठमोठे चिरे आहेत. साईज बघा चिऱ्याची.
एकदम मोठी चिरेबंदी आणि याची रुंदी पण बघा एक चिऱ्याची, असं मोठी तटबंदी आहे, गडगा. आणि मंदिराच्या बॅक साईडला अशा प्रकारचे जुने विरगळी आणि इतर देव आहेत इकडे बघा. जुनी मूर्ती इकडे, पुरातन मूर्ती आहे. आणि इकडे वीरगळी सुद्धा आहेत. अशा प्रकारे सुंदर मंदिर परिसर आहे. आजूबाजूला शेती आहे. मस्त. आणि विहीर आहे मंदिरातली. पाणी एवढाच असतं का दरवर्षी? म्हणजे लेवल एवढीच असतं?
हा. हा.
भरपूर पाणी आहे तुमच्याकडे, पाणी भरपूर ना, एकदम खाडी जवळ आहे.
हो.
मी आता या मंदिरामध्ये आलो आणि इथले मानकरी आपल्याबरोबर आहेत. काय नाव तुमचं?
माझं रुपेश रमेश घाडी.
ओके. आता तुमच्या मंदिरामध्ये मी आलो आहे. या मंदिराबद्दल तुमच्याकडे म्हणजे कसं मंदिर आहे, किती वर्षापूर्वीचं आहे?
आता म्हटलं तर भरपूर वर्ष, 1800 होय होय.
इकडे उल्लेख आहे ना तो, हे बघा, शके 1754चा उल्लेख आहे आणि ते 1832, म्हणजे या घंटेच्या खाली 32 ही संख्या आहे बघा.
54 32. हो हो.
तर म्हणजे 1832चा उल्लेख दिसतो, म्हणजे तेव्हापासून हे मंदिर आहे.
आहे.
त्याच्या अगोदर पण असेल पण तेव्हापासून तर आहेच.
होय होय.
ओके. आणि तुमच्या मंदिरामध्ये मुख्य सण काय होतात म्हणजे?
सर होळी होते.
हां,
वर्धापन दिन असतो आमच्या इकडे.
तो केव्हा असतो?
फेब्रुवारीमध्ये असतो, वसंत पंचमीला.
फेब्रुवारीमध्ये, वसंत पंचमी. ओके.
हो हो.
मग त्या दिवशी तुमचा वर्धापन दिन असतो.
वर्धापन दिन असतो, दरवर्षी होतो.
हां. आणि हां, आणि त्या म्हणजे त्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त लोक येतात तुमच्या गावातले.
होय होय, भरपूर भरपूर लोक असतात.
ओके. आणि तुमच्या गावात आता मंदिर किती आहेत? हे एक मंदिर आहे आणि
आमच्या व्याघ्रेश्वराचं एक मंदिर आहे.
हां,
गांगेश्वराचं तिकडे मंदिर आहे, मंदिर असं नाही पण आहे देवस्थान जा.
जागा आहे. हां, पण मुख्य दोन मंदिरं, व्याघ्रेश्वर आणि केळांबिका.
हो, व्याघ्रेश्वर आणि केळांबिका.
ओके.
हो हो.
आणि ग्रामदैवत हे दोन्ही आहे तुमचे.
होय होय होय.
ओके. आणि या ठिकाणी तुमचे सगळे सण या ठिकाणी जास्तीत जास्त साजरे होतात ना?
हो, इकडेच होतात.
आणि त्या व्याघ्रेश्वर मंदिरामध्ये?
तिकडे तसं सण असा होत नाही, त्याचं आता काम चालू आहे, जीर्णोद्धार त्याचा पण होणार आहे परत, त्याचं काम चालू आहे आता.
ओके. ओके. आणि ते पर्यटनाच्या अंतर्गत होते.
होय होय होय, तिथे धबधबा आहे.
ओके. हां, आता आपण तिकडेच जाणार आहोत धबधबा बघायला.
हां.
तर आणि तुमच्या गावाबद्दल काय सांगा, म्हणजे काही ऐतिहासिक गोष्ट आहे या गावामध्ये, एखादी ऐतिहासिक म्हणजे वास्तू आहे किंवा विहीर असं काय आहे तुमच्या गावामध्ये?
हो हो.
वाघबीळ विहीर असं काय?
नाही नाही, वाघबीळ नाही काय नाही.
तसं काय असं नाही, म्हणजे काथाशिल्प असं काय नाही आहे?
नाही, आहे कातळ वरती, पण ते सड्यावरती आहे. हा.
काथाशिल्प आहे काय आहे त्या ठिकाणी असं कोरलेलं आहे?
हाय हाय हाय. अच्छा, आहेत वाघबिळ, पण ते तिकडे वरती आहे.
वरती आहेत. ओके, म्हणजे जंगलामध्ये आहेत.
होय होय होय.
हां, तर अशी ऐतिहासिक पाऊलखुणा पण आहेत गावात.
तिकडे खाली काय नाही.
बरोबर. आणि आता आपण बघतोय केळांबिका देवी मंदिर आणि ही आहे केळांबिकाची मूर्ती.
मूर्ती.
ओके.
आणि या ठिकाणी फक्त केळांबिकाची स्थापना आहे ना, आणि इतर देवता ती बावकादेवी बाजूला.
आणि ती तिकडे बावकादेवी आहे.
हां, तर आपण तिकडे पण जाणार आहोत.
हा.
तर अशा प्रकारे हे मंदिर आहे. तर आता आपण मंदिरात आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगून ठेवा ना.
मग 9356 93 17 57.
हां, ओके. आणि इथे थोडा रेंजचा इश्यू आहे, त्यामुळे 2-3 वेळा ट्राय करा, लागत नाही नंबर पटकन, थोडा रेंजचा इश्यू असल्यामुळे, पण तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर तुम्ही आता मंदिरात म्हणजे रोज पूजा होते या ठिकाणी ना, वर्षाचे 12 महिने पूजा होते.
हा हा, रोज रोजच्या रोज 12 महिने पूजा.
तर अशा प्रकारे जुनं मंदिर आहे आणि अजूनही जुन्या पद्धतीतच आहे. बघा, पूर्ण लाकडी माळा आणि लाकडावरती पण सुंदर सुंदर नक्षीकाम आहे. हे बघा, अशा प्रकारचं सुंदर नक्षीकाम म्हणजे पुरातनच आहे, लाकडावरती कोरलेलं. आणि इकडे त्यांचा उल्लेख पण आहे मंदिराचा.
हे आता नवीन केलेलं आहे प्राणप्रतिष्ठापन नवीन.
हां, हे नवीन केलं ते तुम्ही केलं 2013ला.
हा,
ओके, त्यावेळी झालं शुक्रवार 15/2/2013. ठीक आहे. वसंत पंचमीला यांचा इथे जे हे असतो वर्धापन दिन असतो.
जीर्णोद्धार. हो हो,
ठीक आहे. तर तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
thank you.
तर सुंदर असं मंदिर बघितलं आपण आणि आता इथून चाललोय आपण धबधब्याकडे, व्याघ्रेश्वर मंदिर आणि धबधबा. आणि इथली वाडी आहे, इथली घर आहे सर्व. तर आता आपण या बाजूला व्याघ्रेश्वर मंदिर आहे या बाजूला, तर आपण तिकडे चाललोय. आणि आता आपण आहोत भाऊसाहेब काळे शाळा या ठिकाणी. हे बघा, मंचची शाळा आहे, रस्त्याच्या बाजूलाच आहे, म्हणजे गावचा रस्ता आहे खालचा आणि रस्त्याच्या बाजूलाची शाळा आहे. आणि आता आपण आलो आहे ग्रामपंचायत कार्यालय Manche आणि इकडे आता रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे. हे बघा, ही आहे Manche येथील ग्रामपंचायत. तर आता आपण आहोत Mancheच्या ग्रामपंचायतीमध्ये आणि आपल्याबरोबर सरपंच दीपक तोरसकर आहेत. नमस्कार, आम्ही तुमच्या गावामध्ये आज आलो आहे आणि तुमचं गाव म्हणजे Manche गाव हे पर्यटनमध्ये म्हणजे विशेष करून धबधबा तुमचा पर्यटनमध्ये आहे, बरोबर ना?
नमस्कार. हो हो.
मग तुमचं हे गाव कसं ऐतिहासिक आहे आणि त्या गावाबद्दल थोडी माहिती सांगा. लोकसंख्या किती, किती वाड्या आहेत आणि किती म्हणजे कशा प्रकारचे गाव आहे निसर्गातलं?
परशुरामाच्या भूमीमध्ये
हम्म.
ह्या ठिकाणी देवगड तालुक्यामध्ये Manche गाव निसर्गरम्य असे Manche गाव आणि ह्या Manche गावामध्ये नयनरम्य असं आमचा व्याघ्रेश्वर धबधबा आहे.
हं, हं.
आणि ह्या धबधब्यामध्ये बरेचसे पर्यटक ह्या ठिकाणी येतात, मौज मजा मस्ती करतात आणि आपला आनंद लुटून पुन्हा आपल्या गावी जातात.
हं, हं.
तसंच ह्या गावची लोकसंख्या सुमारे 2500 असून इथला पारंपरिक व्यवसाय शेती आहे.
ओके. हं, हं.
आंबा, काजू ही शेतकऱ्यांची प्रामुख्याने
प्रामुख्याने आंबा आंबा हां, आंबे, हापूस आंबा, प्रामुख्याने हापूस आंबा.
फळ लागवड, हां, प्रामुख्याने हापूस आणि काजू या ठिकाणी लागवड करून मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी व्यवसाय आंब्याचा केला जातो.
हां, काजू. हं, हं. आणि शेतीमध्ये भात शेती,
भातशेती आणि आमची उन्हाळी कुळीत, उडीद, बारमाही शेती आमची असते.
म्हणजे बारमाही शेती आहे तुमच्याकडे नदी असल्यामुळे.
हां, त्यामुळे कडधान्यही आमच्याकडे पिकलं जातं.
ओके. कुठच्या कुठच्या कडधान्याचा वापर?
कुळीत, उडीद, वरणे, चवळी ही प्रामुख्याने आम्ही पिकं ह्या ठिकाणी उन्हाळी पिकं म्हणून आम्ही ह्या ठिकाणी घेतो.
हं, हं. ओके. हं, हं, हं. आणि तुमचं आता मंदिर नवीन बनते ना व्याघ्रेश्वर?
हां, व्याघ्रेश्वर मंदिर आहे, मुख्य मंदिर आहे केळंबिका, श्री केळंबिका देवीचं मंदिर आहे आणि श्री व्याघ्रेश्वर मंदिर, ही दोन आमची मंदिर आहेत ग्रामदैवत.
तुमच्या गावात दोन मंदिर आहे ना मुख्य मंदिर? हां. ग्रामदैवत. हां. हं.
आणि ह्या व्याघ्रेश्वर मंदिराजवळच आमचा धबधबा आहे.
हं, हं.
तसंच आमच्याकडे सुख नदी आहे, जी खारेपाटण ते विजयदुर्गाला जाणारी सुख नदी.
हं, हं.
ह्या सुख नदीमध्ये शासनाकडे आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून ह्या ठिकाणी बोटिंगची व्यवस्था होते का, त्यातूनच अजून पर्यटन आमच्या ह्या Manche गावामध्ये येतील, House boating, आणि त्यामुळे इथला रोजगार, इथल्या मुलांना रोजगार मिळेल, हे आमची प्रामुख्याने शासनाकडे मागणी आहे.
हं. House boating. Okay. हं. हं, हं. बरोबर.
पण ती काही दिवसांनी ह्याची पूर्तता शासनही करतील.
हं, हं. हं.
शासनाचे वेळोवेळी अधिकारी, लोकप्रतिनिधी ह्या ठिकाणी आमचा धबधबा म्हणा किंवा आमची असणारी ह्या डोंगरामध्ये वसलेले आमच्या Manche गावामध्ये शासनाचे अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी ह्या ठिकाणी फिरून गेले, बघितलं आमचं गाव आणि त्यांना एक गावही आवडलं आहे.
हं. हं.
आणि जो प्रत्येक पर्यटक किंवा जो आपला पाहुणा कोण असेल तो येतो, आमचा गाव बघतो आणि ह्या गावात आल्यानंतर त्याला एक आनंद वाटतो.
हं, हं. हं, हं.
तुम्हालाही आज पहिल्यांदा तुम्ही पण आज ह्या चॅनलच्या मार्फत तुम्ही आलात आणि आज तुम्हालाही ह्या ठिकाणी आमचं गाव बघितल्यानंतर तुम्हालाही आनंद झाला, एवढंच समाधान आम्हाला वाटतं.
हं, हं. सुंदर गाव, सुंदर गाव. हो. आणि जर बोटिंग झालं तर चांगलं होईल, कारण विजयदुर्ग ते खारेपाटण एक लेवल आहे खाडी.
हां,
हं.
ही बोटिंगची व्यवस्था आम्हाला करायचीच आहे, कारण रोजगारही वाढणार आहे आणि त्याच्यातून पर्यटकही जास्तीत जास्त आमच्याकडे येतील, ह्या प्रामुख्य उद्देशाने आम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष देत आहोत.
हं. बरोबर. हं, हं. ओके. आणि तुमच्या गावामध्ये बाकी सण समारंभ नेहमीप्रमाणे आहेत आणि वर्धापन दिन देवीचा साजरा केला जातो जोरदार.
हो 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 हो, सण वगैरे व्यवस्थित. हो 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 हो.
आणि मंच्यामध्ये ढोल पथकं खूप आहेत ना?
ढोलपथकं प्रत्येक वाडीचं असं ढोलपथक आहे आणि ते ढोलपथकं कणकवली, तरळा म्हणा किंवा अन्य ठिकाणी महाराष्ट्रात कुठेही कुणी सांगितलं तरी त्या ढोलपथकाचं नाव आज Manche गावचं आहे.
हां. हां. महाराष्ट्रात. हां. हो.
भजनी सम्राट ह्या ठिकाणी होऊन गेले आहेत, भजन मंडळी आहेत आमच्याकडे.
हं, हं.
गणपतीच्या सणाला सुद्धा आमच्याकडे 11 दिवस प्रत्येकाच्या घरी गणपती असतो.
ओके.
दुसरी गोष्ट, आमच्याकडे मुस्लिम समाज आहे आणि हिंदू समाज जर बघायला गेलात तर एकोपाने वागले जातात. कुठच्याही तेही आमच्या कार्यक्रमाला येतात, आम्हीही त्यांच्या कार्यक्रमाला जातो, असं काही विषय नाही. पण समभाव जी ही एकात्मता जी आहे ती ह्या ठिकाणी आमच्या Manche गावामध्ये आहे.
म्हणजे हां, एकात्मता आहे तुमची. आणि सर तुमची 270 म्हणजे किती बोलला, 2700 2500.
2500 लोकसंख्या.
ओके, म्हणजे मोठं गाव आहे तुमचं. आणि किती वाड्या आहेत तुमच्या गावामध्ये साधारण?
गाव मोठं, बारावाडीचं गाव आहे.
12 वाड्याचे गाव आणि सर्व समाज राहतो, म्हणजे ब्राह्मणपासून पूर्ण जे आपले 12 बलूत येतात.
सर्व समाज, सर्व समाज, सर्व समाज. हो, 12 बलुतेदार, 18 पगड जाती, 12 बलुतेदार.
ओके. आणि आता आपण पोचलो आहे बघा धबधब्याकडे आणि समोर आहे ते व्याघ्रेश्वर मंदिर आणि आता आपण मंदिरात जाऊया. तर आता आपण चाललो आहे व्याघ्रेश्वर मंदिरामध्ये आणि बघा अचानक पावसाचं वातावरण तयार झालं आहे. पाऊस येतोय जातोय येतोय जातोय. आता आपण पहिल्यांदा व्याघ्रेश्वराचं दर्शन घेऊया आणि नंतर आपण जाणार आहोत धबधब्यावरती. वरती धबधबा आहे 200 मीटरवरती आणि हे व्याघ्रेश्वर मंदिर आहे. आणि हे बघा मस्त आजूबाजूला सगळीकडे पाणीच पाणी आहे, ओहळ आहे पाण्याचं. आणि हे सध्या मंदिर नवीन बनवतात. मागे आपण 2 वर्षापूर्वी आलो होतो ना, तेव्हा जुनं मंदिर बघायला मिळालं आपल्याला. आणि तुम्हाला जर जुनं मंदिर कसं होतं बघायचं असेल तर माझ्या चॅनलवरचे 1-2 वर्षापूर्वीचे एपिसोड बघा, त्याच्यामध्ये मी दोनदा आलो होतो त्यावेळी, दोन्ही वेळा मी हे मंदिर शूट केलं होतं. तर हे आहे नवीन मंदिर आणि हा मंदिराच्या बाहेर पुरातन नंदी आहे आणि हे नवीन मंदिर आहे आता. ही मंदिराची विहीर, भरपूर पाणी आहे विहिरीला. आणि हे बघा अशा प्रकारे आता नवीन मंदिर बनणार आहे, चिरेबंदी, आणि नंतर याला पॉलिश करणार, म्हणजे सुंदर अशी चिऱ्याची डिझाईन. कोकणाचा सिम्बॉल म्हणजे चिरा, लाल चिरा. आणि प्रॉपर याचं मोल्डिंग केलं आहे बघा, प्रॉपर चिरेबंदी मोल्ड केल्यात.
अशा प्रकारे हे मंदिर आहे आणि आपले दीपमाळा आणि बघा पायऱ्या पण इथे बनवल्यात प्रॉपर, तिथे पण ते सर्व. आपण मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊया व्याघ्रेश्वराचं. हे आहे स्वयंभू व्याघ्रेश्वर आणि या मंदिरातला नंदी हे श्रीदेव व्याघ्रेश्वर. सुंदर आणि सुंदर मंदिर आहे. आता याचं नूतनीकरण करतायत, पण ही घुमटी जुनीच ठेवली आहे, म्हणजे मेन जे गाभारा आहे तो जुनाच ठेवला आहे. तर आता आपण मंदिरात आलो नाही बघा, मंदिराच्या बाहेर आहे पिंपळ, पहा जुनं पिंपळा झाड आहे, सुंदर निसर्गरम्य. आणि आता पाऊस येऊन जाईल असं वाटतंय. मग आपण धबधब्यात जाणार आहोत आता, बघूया. तर आत्ता आपण आलोय धबधब्याच्या खालच्या बाजूला, वरतीकडे धबधबा आहे. तर आता आपण धबधब्याकडे चाललोय आणि बघा इकडे सुद्धा लोक एन्जॉय करतात. तर आता आपण वरती जाऊया, इकडे वरती धबधबा आहे, तर धबधब्यावरती आपण चाललोय. आणि कुठच्याही धबधब्यावर आता सध्या तुम्ही जाल ना किंवा कुठच्याही प्रेक्षणीय स्थळावर, तर एक विनंती आहे सर्वांना की कुठेही कचरा घाण करू नये किंवा असं काही वागू नये की जेणेकरून इथल्या निसर्गाला, इथल्या गाववाल्यांना त्रास होईल. ते महत्त्वाचं आहे. तुम्ही सर्व नियम अटी पाळूनच आनंद घ्या. तर आपण आता धबधब्याकडे चाललो आणि ही धबधब्याकडे आता वाट आहे आणि सुंदर प्रवाहित झाला आहे धबधबा. जोरदार पाऊस पडते गावाकडे, त्यामुळे मस्तपैकी फुलान पाणी आहे. तर मंदिरापासून 100 म्हणजे 200 मीटर वरती आल्यानंतर हा धबधबा आहे. साधारण पायवाट बनवली इकडे, थोडी सांभाळून यावं लागतं कारण थोडा बुळबुटीतपणा असतो. आणि समोर बघा अप्रतिम असा व्याघ्रेश्वर धबधबा. वाव, हे बघा आपण आता बघतोय कोकणातील सुप्रसिद्ध व्याघ्रेश्वर धबधबा आणि तुषार उडतात पाण्याचे आणि कसला प्रवाह आहे बघा, जबरदस्त. वा वा वा, लय भारी.
कडा. आणि सुप्रसिद्ध व्याघ्रेश्वर धबधबा. ते पाण्याचे प्रचंड तुषार उडतात इकडे. अप्रतिम असा धबधबा बघतो आपण. आणि सध्या खूप सारी पर्यटकांची गर्दी आहे इकडे. हे बघ, मगाशी आपण वरती गेलो तेव्हा सुद्धा पर्यटक आले होते, आता पण पर्यटक येते. तर अशा प्रकारे Manche धबा.